मी M I T polytechnic Rotegaon येथे कम्प्युटर इंजिनिअरिंगमधून माझं आताच थर्ड इयर कंप्लीट केलं आहे. M I T polytechnic Rotegaon हे आपल्याला करिअरच्या चांगल्याच ऑपॉर्च्युनिटीज प्रोव्हाइड करतं आणि या थ्रू आपण आपलं चांगलं भविष्य घडवू शकतो. धन्यवाद.
छत्रपती संभाजीनगरमध्ये मराठा आंदोलक आक्रमक झाले आहे. मराठा आंदोलकांनी डॉक्टर रमेश तारख यांना काळं फासलं आहे. डॉक्टर रमेश तारख हे गेल्या चार महिन्यांपासून मनोज पाटील जरांगे यांच्या आंदोलनाला विरोध करत असल्याचे सांगत झुंजार छावाच्या काही पदाधिकाऱ्यांनी त्यांना भेटण्यासाठी गेले व त्यावेळी त्यांचा पहिला सत्कार केला. त्यानंतर अचानक त्यांच्या तोंडावर काळं फासण्यात आलं. यानंतर जरांगे पाटील यांच्या आंदोलनास विरोध करू नये असे देखील ताकीद त्यांना देण्यात आली. यावरती पोलीस काय भूमिका घेतात हे आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
काय
डॉक्टर साहेब,
कशाबद्दल का गद्दार.
नाही, तुम्ही गद्दार आहे तुम्ही. जरांगे पाटील विरोध केला आमच्या इकडून इकडून गेले वस्तू गेल्या.
हा, कोणी कोणी केलं?
तुम्ही का दिलं कलेक्टर ऑफिसला पत्र? हा, आम्ही जरांगे पाटील परवानगी देऊ नका म्हणून का बरं का बरं केलं?
होतं.
का बरं केलं?
ऐकून घ्या, बघा.
थांबा थांबा, का बरं इकडे गेले नाही?
गेलं गेलं.
का बरं केलं असं? का बरं केलं?
तुम्ही आम्हाला एकदा क्लिअर उत्तर द्या.
का बरं केलं? का बरं केलं? हा, का बरं केलं असं?
का बरं केला? ऐकून घ्या, गावाचा जो विषय होता तो गावातलाच होता.
हा हा, नाही नाही, जातीचा विषय आपल्या, हा, जातीचा विषय होता आपल्या.
जातीचा विषय ना, लक्षात ठेवा तुम्ही.
जातीच्या विरोधात गेलेलो नाही आम्ही.
हा, जातीच्या गेले तुम्ही आमच्या.
चांगलं घ्या. हे बघा, जातीच्या विरोधात गेला.
हा.